आज आपण दहा मिनिटात अगदी मस्त पौष्टिक नाश्ता करण्यासाठी एक छान प्रीमिक्स करतो आहोत आणि याच प्रीमिक्सपासून मस्त एकदम हेल्दी असा नाश्त्याचा पदार्थ करतो आहोत.
हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रोज रोज नाश्त्याला पटकन होणारं आणि हेल्दी काय करायचा हा मोठा प्रश्न असतो, म्हणूनच आज आपण एक मस्त प्रीमिक्स करणार आहोत. हे प्रीमिक्स तुम्ही जास्त प्रमाणात करून ठेवून देऊ शकता आणि अगदी घाईच्या वेळेस दहा मिनिटात मस्त नाश्त्याचा पदार्थ करू शकता. आणि या प्रीमिक्सपासून आपण जो पदार्थ करणार आहोत तो इतका हेल्दी आहे की लहान बाळापासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना हा पदार्थ फायदेशीरच ठरेल. तर करायला घेऊया.
तर हे प्रीमिक्स करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला आपण बाजरी भाजून घेणार आहोत. तर इथे मी एक कपभर बाजरी घेतलेली आहे. बाजरी आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. बाजरी खाणं आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. बाजरी खाल्ल्याने हाडं मजबूत होतात, हृदय निरोगी राहतं आणि शिवाय सर्दीही कमी होते. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी बाजरी खाणं फायदेशीरच आहे. तर साधारण सात ते आठ मिनिट भाजल्यावर तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे आणि इथे आपली बाजरी भाजून झालेली आहे. बाजरी एका दुसऱ्या भांड्यात गार होण्यासाठी काढून घेते आणि याच कढईत आता आपण एक कपभर ज्वारी भाजून घेणार आहोत. ज्वारी आपल्याला थोडासा रंग बदलेपर्यंत सात आठ मिनिट भाजून घ्यायची आहे. बाजरीप्रमाणे ज्वारी ही अतिशय पौष्टिक आहे. मधुमेहींना ज्वारी तर अगदी वरदानच आहे. वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. आज आपण हे जे प्रीमिक्स बनवतो आहे यामध्ये ज्वारी बाजरीसारखे मिलेट्स वापरणार आहोत, तांदूळ वापरणार आहोत, शिवाय हिरव्या मुगाची डाळही वापरणार आहोत. अशी धान्य भाजून घेतली की पचायला हलकी होतात, म्हणून सगळी धान्य आपण अशी भाजून घेणार आहोत. तर साधारण सात आठ मिनिट भाजल्यावर ज्वारीलाही थोडासा गुलाबीचा रंग यायला लागलेला आहे. तर इथे आपली ज्वारी भाजून झालेली आहे. ज्वारी गार होण्यासाठी त्याच पातेल्यात काढून घेते आणि याच कढईत आता मी एक कपभर साल असलेली मुगाची डाळ भाजून घेते. ज्वारी आणि बाजरी भाजायला जितका वेळ लागतो त्या मानाने मुगाची डाळ भाजायला कमी वेळ लागतो. इथे मी सालासकट मुगाची डाळ घेतली आहे, पण यावेळी तुम्ही अख्खे मूगही घेऊ शकता. मूग पचायला हलके असतात, पौष्टिक असतात, म्हणूनच या प्रीमिक्समध्ये आपण मुगाचा वापर केलेला आहे. तर साधारण पाच एक मिनिट भाजल्यावर मुगाची डाळ आपली छान खरपूस भाजली गेलेली आहे. डाळ ही गार होण्यासाठी काढून घेऊया आणि याच कढईत मी आता एक कपभर तांदूळ भाजून घेते. तांदूळ भाजायलाही फारसा वेळ लागत नाही. तांदूळ भाजले गेले की तांदळाच्या रंगात लगेच फरक जाणवतो. तर साधारण पाच एक मिनिटातच तांदूळही आपले छान भाजून झालेले आहेत. तांदूळही गार होण्यासाठी काढून घेऊया. तर या प्रीमिक्समध्ये आपण ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि मुगाची डाळ घेतली आहे. यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडीशी नाचणीही ॲड करू शकता, त्यामुळे जास्त पौष्टिक होईल. आता या सगळ्या गोष्टी थोड्या गार झाल्यावर याची आपण मिक्सरमधून पावडर करून घेणार आहोत. खूप अगदी बारीक पावडर करायची नाही आहे, साधारण जाड रवा असतो ना तितपत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे.
आता हे जास्त आहे त्यामुळे एकाच बॅचमध्ये हे होणार नाही, त्यामुळे दोन तीन बॅचमध्ये मी हे फिरवून घेते. तर मी हे थोडंसं जाडसर म्हणजे साधारण रव्या इतपत मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. तर ही आपली एक बॅच वाटून झालेली आहे. असंच मी बाकीचंही धान्य वाटून घेते. या प्रीमिक्समध्ये वापरलेली प्रत्येक गोष्ट आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. यामध्ये आपण ज्वारी बाजरीसारखे मिलेट्स वापरलेले आहेत, तांदूळ वापरलेले आहेत आणि अतिशय पौष्टिक अशी मुगाची डाळ वापरलेली आहे. त्यामुळे असं हे प्रीमिक्स बनवून ठेवलं तर एकाच वेळेला सगळ्या पौष्टिक गोष्टी आपल्या खाल्ल्या जातात. आता हे जे आपण प्रीमिक्स केलेलं आहे ते जास्त केलेलं आहे, त्यामुळे हे एअरटाईट डब्यामध्ये असं भरून ठेवलं तर महिने दोन महिने आपण हे सहज वापरू शकतो. एखाद वेळेला सुट्टीच्या दिवशी किंवा जेव्हा वेळ असेल तेव्हा असं हे प्रीमिक्स करून एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवलं तर नाश्त्याचा पदार्थ व्हायला अजिबात वेळ नाही लागत, अगदी दहा मिनिटात होतो. हे जे उरलेलं प्रीमिक्स आहे यापासून आपण एक मस्त नाश्त्याचा पदार्थ करूया. तर इथे मी एक कपभर प्रीमिक्स घेतलेला आहे. तर हे जे प्रीमिक्स घेतलं आहे ते आपण ताकामध्ये भिजवणार आहोत. आपण एक कप प्रीमिक्ससाठी दोन कप ताक वापरणार आहोत. सुरुवातीला एक कपभर ताक मी यात घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे मी ताकात भिजवते आहे, पण ताकाच्या ऐवजी तुम्ही फक्त पाण्यात भिजवलं तरी चालू शकता. पण थोड्या वेळ असं भिजवलं की यामध्ये आपण मिलेट्स जे वापरलेले आहेत म्हणजे ज्वारी आणि बाजरी ते पचायला हलके होतात. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हे असं न भिजवताही हा पदार्थ करू शकता. आता अजून एक वाटीभर ताक यामध्ये घालून घेते. एक वाटी प्रीमिक्ससाठी यामध्ये आपण दोन वाटी ताक घालत आहोत. इथे मी ताक वापरलेला आहे, पण ताकाच्या ऐवजी तुम्ही थोडं दही आणि पाणी घालू शकता. आता हे आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया.
या चॅनलवर मी अगदी सोपे, पटकन होणारे, घरातल्याच पदार्थांपासून करता येणारे आणि पौष्टिक पदार्थ दाखवायचा प्रयत्न करत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर नक्की लाईक करा.
तर हे जे प्रीमिक्स आपण साधारण अर्धा तास भिजत ठेवलं होतं, अगदी व्यवस्थित भिजलं आहे. आता याचा आपण नाश्त्याचा पदार्थ करायला घेऊया. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल गरम झालं की यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की थोडंसं जिरं घालून घेऊया आणि यामध्ये मी काही कढीपत्त्याची पानं घालून घेते. साधारण अर्धा टीस्पून ओवा हातामध्ये थोडा क्रश करून घालते. ओवा पाचक आहे म्हणून थोडासा अर्धा चमचा घातलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालू शकतो. यामध्ये एक चमचाभर तीळ घालून घेऊया आणि अगदी थोडंसं चिमूटभर हिंग घालून घेऊया. आता दोन मिरच्या आणि थोडंसं आलं मी मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे ते यात घालून घेते. तुम्हाला मिरची आणि आलं घालायचं नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता. आलं आणि मिरची थोडंसं तेलात परतून घेऊया आणि याला अजून हेल्दी करण्यासाठी यामध्ये आपण भरपूर भाज्या घालणार आहोत. तर इथे मी थोडा कोबी बारीक चिरून घेतलेला आहे.
एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, एक गाजर छोटे छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि श्रावण घेवडा घेतलेला आहे. आता इथे मी ज्या भाज्या घेतल्या त्याच तुम्ही घेतल्या पाहिजे असंही गरजेचं नाही आहे. तुमच्या आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. या भाज्या एखाद मिनिट आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. आपण केलेलं प्रीमिक्स तर पौष्टिक आहे, शिवाय यामध्ये अशा भाज्या वापरल्यामुळे हा पदार्थ मस्त हेल्दी होतो. फक्त नाश्त्यासाठीच नाही तर एखाद वेळा तुम्हाला संध्याकाळी काहीतरी लाईट one pot meal करायचं असेल तर तुम्ही हा पदार्थ नक्की करू शकता. यामध्ये मी दुसरे कुठलेही मसाले न वापरता फक्त हळद घालते आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही दुसरे मसाले यात घालू शकता, थोडा गरम मसाला घालू शकता, पण आमच्याकडे हे असं थोडंसं माइल्डच आवडतं. तिखटासाठी मी दोन मिरच्या वापरलेल्या आहेत, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण भिजवलेलं पीठ घालून घेऊया. आता हे अजून बरंच घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये आपण अजून पाणी घालणार आहोत. सुरुवातीला आपण दोन कप ताक घातलं होतं, यामध्ये अजून दोन कप मी पाणी घालून घेते. म्हणजे एक कप प्रीमिक्ससाठी इथे आपण चार कप पाण्याचा वापर केलेला आहे. आता यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालून घेऊ, अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता यावर झाकण ठेवून सात ते आठ मिनिट हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर सात आठ मिनिट मी हे छान शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान खदाखदा उकळायला लागलेला आहे. शिजवताना थोडंसं घट्ट वाटायला लागलं म्हणून एक वाटीवर पाणी मी अजून यात घातलेलं आहे, म्हणजे टोटल पाच वाट्या पाणी मी यात घातलेलं आहे. सुरुवातीला जरी हे असं थोडं ओलसर वाटत असलं तरी गार झाल्यावर अजून घट्ट होतं आणि आमच्याकडे हे असं थोडं लपलपीतच आवडतं म्हणून मी पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घातलं आहे. आता सगळ्यात शेवटी यावर थोडी कोथिंबीर घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हे नाश्त्यासाठी तर करू शकताच, पण एखाद वेळेला पटकन काहीतरी हेल्दी पोटभरीचं खायचं असेल तर तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करू शकता. आपण डाळ खिचडी करतो किंवा दलियाची खिचडी करतो त्या प्रकारचा हा पदार्थ आहे, पण जास्त पौष्टिक आहे, कारण यामध्ये आपण ज्वारी, बाजरी, तांदूळ, मूग वापरलेले आहेत, भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे चवीलाही खूप छान लागतो. थोडंसं वरून असं तूप घालूनही खाऊ शकता. अगदी एक वर्षाच्या बाळापासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळेजण हा पदार्थ नक्की आवडीने खातील.
तर आज आपण केलेलं प्रीमिक्स आणि त्यापासून केलेला नाश्त्याचा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा.
या प्रीमिक्सपासून तुम्हाला अजूनही दुसरा वेगळा पदार्थ बघायला आवडेल का हे जरूर मला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये एखादा हार्ट द्यायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.